टोपी, पांढरी टोपी, महाराष्ट्रातल्या गावोगाव दिसणारी. या टोपीतून निघालेल्या सुपीक आयडियांनी महाराष्ट्र घडवलाय. यशवंतराव ही टोपी घालायचे. त्यांच्या साथीने या टोपीने महाराष्ट्रात सहकार आणलाय, कारखाने आणलेत. महाराष्ट्रातले महत्वाचे नेते कधी काळी या टोपीत दिसायचे. आज फक्त पूजेला वापरतात. टोपीची आठवण व्हायचं कारण सभेला दिसणारी पांढऱ्या टोपीची गर्दी. पांढरी टोपी जिला पूर्वी गांधी टोपी म्हणायचे. इथेच ही टोपी वेगळी आहे, कारण गांधीजी टोपी घालायचे नाहीत, नेहरू घालायचे. पण नाव पडलं गांधी टोपी. म्हणजे नावातच ही टोपी स्वतःचा अंदाज लागू देत नाही. पांढरी टोपी घालणाऱ्या नवख्या माणसाला वाटतं की आपण टोपी बरोबर घातली, पण तसं नसतं. या टोपीत पण उलट सुलट प्रकार असतो. जिथे शिलाई असते ती झाली मागची बाजू. ही अशी टोपी आहे जी वेळ पडल्यावर तुम्ही खिशात पण ठेवू शकता. एकेकाळी ही टोपी म्हणजे शान होती, रुबाब होता. पांढरी टोपी म्हणजे सच्चा माणूस. काळा रंग जास्त उष्ण म्हणून पांढरी टोपी, हे ग्रामीण शहाणपण. पांढरा रंग शांततेचा रंग. पण नंतरच्या पिढ्यांना ही टोपी वापरणं नको वाटू लागलं. पण या पिढ्यांना महत्वाचा सल्ला हवा असला की टोपीवाला लागतो. लग्न जमवायचे असले की जुना जाणता टोपीवाला लागतो. दूध डेअरी असो, ऊस कारखाना असो, नाहीतर कापूस असो, खेळ समजून घ्यायला आणि मेळ बसवायला गांधी टोपी लागतेच. अजूनही कित्येक ठिकाणी ग्रामपंचायत, जिल्हा परिषद पांढऱ्या टोपीच्या डोक्यानेच चालते. पांढरी टोपी फेसबुक आणि ट्विटरच्या अल्गोरिदमच्या पकडीत न येणारी गोष्ट आहे. जिथे झुकेरबर्ग आणि इलॉन मस्क संपतात तिथे गांधी टोपी सुरू होते. कारण गांधी टोपी डेटा आणि नोटाच्या पलीकडची गोष्ट आहे. टोपीवाले आजही मोबाईलपेक्षा वर्तमानपत्रात जास्त डोकावत असतात, पण वर्तमानपत्र वाचून मत बनवत नाहीत, उलट मत देतात. मुंबईत आलेले एक झेडपी सदस्य एक अग्रलेख वाचत होते. अचानक शेजारच्याला म्हणाले, तो संपादक सारखा तेलाच्याच गोष्टी सांगतो, याच्यात तेलात जरा कापूस बुडविला पाहिजे तरच यो ग्रामीण भागाचे दिवे लावील. पंकजा मुंडे जेव्हा मी महाराष्ट्राच्या मनातली मुख्यमंत्री असं म्हणाल्या तेव्हा पंकुताईला आता लई ताप होईल अचूक ओळखणारे टोपीवाले. किंवा आजही अजितदादा आणि शरद पवार एकत्र येतील तर विश्वासाने सांगणारे टोपीवाले. या टोपीवाल्यांना वसंतराव नाईक, वसंतदादा पाटील, गोपीनाथ मुंडे आवडायचे. या सगळ्या टोपीवाल्यांची गेल्या 50 वर्षातली लव्ह हेट रिलेशनशिप म्हणजे sharad Pawar. Sharad Pawar यांच्यावर या मंडळींनी जेवढं प्रेम केलं तेवढा द्वेष पण केला. तरी शरद पवार म्हणजे या टोपीवाल्यांचं व्यसन आहे, चहाचं व्यसन. दिवसात 10 वेळा तरी चहा आणि शरद पवार हा विषय पाहिजेच. शरद पवार यांच्या राजकारणाचं रहस्य म्हणजे त्यांचा या टोपीवाल्यांसोबतचा दांडगा संपर्क. लोक सभा घेत बसतात, पवार यांच्या घरी जाऊन बैठका घेतात. अजूनही गावातल्या माणसाला आपल्या घरी आलेला माणूस जास्त मोठा आणि चांगला वाटतो. म्हणून महाराष्ट्रात कित्येक आमदार असे आहेत ते फक्त अंत्यविधी आणि लग्नाला जाऊन निवडून येतात. असो, टोपीवाले बोलतात पण भारी. नितीन गडकरींबद्दल बोलताना एक टोपीवाले म्हणाले, गडकरीला एकदा चान्स द्या राव, काय भारी रस्ते बनविलेत. गडकरींनी महाराष्ट्राची वाट लावली तरी ती बी लय भारी असेल. हे टोपीवालेच बोलू शकतात, पण आत्ताचे फार नेते त्यांच्यात पोचत नाहीत. शिंदे, फडणवीस अजून तरी योजनांमुळे फक्त टोपीवाल्यांच्या खिशापर्यंत पोचलेत, पण हृदयापर्यंत नाही. ज्येष्ठांना प्रवास मोफत केला तेव्हा काही टोपीवाल्यांनी मांडलेली निरीक्षणं भारी होती. त्यांचं मत होतं, खूप पैसे लागतात म्हणून लोक जास्त प्रवास करत नाहीत, ते बरं आहे. आत्ताच्या एसटीने जास्त प्रवास केला तर सरकार काय, देवावर पण नाराज होतो माणूस. या लोकांनी ठणठणीत ST बस पाहिल्यात. आत्ताच्या खिळखिळ्या झालेल्या लाल पऱ्या आणि नाजूक शिवशाही बस त्यांना इम्प्रेस करत नाहीत. बरेच पक्ष आता करोडो रुपये देऊन प्रचारासाठी एजन्सी ठेवतात, पण ग्रामीण भागात खरी एजन्सी ही पांढरी टोपी आहे. कपड्यांचे रंग बदलून काय फरक पडतो? यावर एक टोपीवाले म्हणाले, रंगीत कपड्याचा फरक पडला असता तो गोविंदा पंतप्रधान झाला असता. एक टोपीवाले काका म्हणाले, पत्रकार लोक लातूरच्या गंज गोलाईत फिरल्यावानी करतेत, घुमून फिरून तिथंच. आणखी एक टोपीवाले म्हणाले, मीडिया काय सांगतो, आपण जिंकू शकतो, तो पण जिंकू शकतो. अरे ही काय पत्रकारिता झाली, हे तर नंदीबैल पण सांगतो. पांढरी टोपीवाल्या लोकांचं मत गृहीत धरून चालत नाही. हे लोक कायम वातावरण बघून निर्णय ठरवत असतात. पेरणीपासून फवारणीपर्यंत, खुरपणीपासून वेचणीपर्यंत दरवेळी नवी समस्या असते. शेतीत हवामान आणि निवडणुकीत वातावरण बघून निर्णय घ्यावा लागतो, कुठल्या पक्षाचे गुलाम बनून नाही. हे अस्सल शहाणपण या टोपीवाल्या लोकांनी जपलंय. Ganpatrao Deshmukh, Narhari Zirwal, R. R. Patil, Sandipan Bhumre, Danve अशी शून्यातून सुरुवात करणारी माणसं या टोपीवाल्यांनी बळ दिल्याने निवडून आली. त्यातली सगळीच प्रामाणिक राहिली नाहीत, पण टोपीवाल्यांनी अशा कितीतरी लोकांची सुरुवात करून दिली. त्यामुळे अमुक लाट आहे, अमुक योजना चित्र बदलणार असा विचार करून चालत नाही. आणखी एक गोष्ट चुकीची आहे, पण या टोपीवाल्यांच्या बायकोचं, आईचं मत हे टोपीवाले स्वतः ठरवतात. तसं शहरात होत नाही. त्यामुळे एक गठ्ठा मतांची ताकद या पांढरी टोपीवाल्यांकडे असते. म्हणून ही गांधी टोपी अण्णा हजारे, केजरीवाल यांनी पण ठराविक काळ वापरून घेतली. अण्णा हजारेंकडे फक्त टोपी राहिली, गांधी हरवले. केजरीवाल यांनी तर टोपी पण सोडली. अर्थात पांढऱ्या टोपीला आपोआप महत्त्व आलेलं नाही. स्वातंत्र्य लढ्याचा, खादीचा इतिहास आहे. पांढरी टोपी असलेला माणूस साधा आणि प्रामाणिक असणार ही खात्री होती. पुढे राजकारण्यांनी सर्रास वापरून ही टोपी बदनाम केली. पण आजही गावोगाव साधी माणसं ही टोपी वापरतात. हे लोक आपला ऊस कारखान्यानं न्यावा किंवा आपला कापूस वेळेत वेचला जावा म्हणून कायम चांगला जनसंपर्क ठेवून असतात. अजूनही नाती जमवत असतात. दहाव्यापासून साखरपुड्यापर्यंत हजर असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सार्वजनिक वाहनाने फिरत असतात, जिथे तुमच्या जगात काय चाललंय याची खरी बातमी कळते. आजकाल तुम्ही बघा, नव्या पिढीला गोड जमत नाही. टोपीवाल्याला गोड पण तेवढंच पाहिजे आणि तिखट पण. नवी पिढी या लोकांसारखी साखर पण खाऊ शकत नाही आणि मिरची पण. खाण्याच्या सवयीमुळे असेल कदाचित, पण ही माणसं प्रेम करतात ते दिलखुलास आणि द्वेष करतात तो टोकाचा. ही माणसं शहरी लोकांसारखी एखाद्या विचारसरणीचे गुलाम नसतात. टोपीवाले एकेकाळी शेकापच्या पाठीशी होते, जनता दलाच्या पाठीशी होते, शरद पवारांच्या पाठीशी होते, मग शरद जोशींच्या पाठीशी राहिले, पुढे बाळासाहेब ठाकरेंना संधी दिली. हे लोक सतत भाकरी फिरवत गेले. आजवर महाराष्ट्राची भाकरी करपली नाही ती या लोकांमुळे. ही टोपी आता सत्तेत फार मिरवत नाही, पण ही टोपी अजूनही वारं फिरवते. खूप नेत्यांना अजून ही गांधी टोपी कळली नाही. गांधीजी तर लांबची गोष्ट आहे, या टोपीला हलक्यात घेऊन चालत नाही.